नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाजी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. उद्या गुरुपुष्य अमृत योग आहे. याच निमित्ताने श्री गजानन महात्म्याचे आपण 2 अध्याय झालेले आहे. आज आपण तिसरा अध्याय घेणार आहोत. गण गण गणात बोते. अध्याय तिसरा, श्री गजानन महात्म्य. श्री गणेशाय नमः. जय जगच्चालका भगवंता, तव कृपा तीच असता, काय उणे सांग आता, भक्त तुझा सनिध्य, तूच सांभाळीसी भार, पतितांचा करीसी उद्धार, दीनांचा घेसी कैवार, श्रीहस्त तुझा असो. अग्रवालाच्या घरी गजानन वास करी, भावजयाचा तयावरी, कृपा प्रसाद लाभतसे. दूर दूरचे येती जन, करती तयासी वंदन, हास्यमुख करुणाघन, वरदान तया देत असे. होता ऐसे काही दिन, उदया येता नारायण, घ्यावया सद्गुरूचे दर्शन. साधू एक पातला, होती तेथे गर्दी फार, म्हणून उभा राहिला दूर, मनी एकच हुरहुर, पदस्पर्श होणे शक्य नसे. म्लान वदनी साचार, गोसावी तो चिंतातूर, घेऊन या माघार, जाणे तेही बरे नसे. भावतयाचा जाणून, वदले ऐका गजानन, दीनवत्सल दयाघन, बोलावूनी तया आणावे. इच्छा एक त्यांचे मनी, गांजाची चिलीम भरोनी, सामर्थ्यासी अर्पण करोनी, चरणी माथा ठेवावा. इतक्या माझी करीती खून, काडी बुट्टी झोळीतून, नवस तुझा घे फेडून, वाया वेळा दौडू नको. गोसाव्यासी हर्ष झाला, करता झाला विनवणीला, आठव माझा राहो भला, नित्यनेमे आपणासी, महाराज ठेवा चिलमीसी. ऐसे वदोनी सद्गुरुसी, धन्य मानी जीवनासी, नतमस्तक होनी. वेद ऋचा वदती गजानन, चकित होती वैदिक ब्राह्मण.
कधी गाती शास्त्रोक्त गायन, लीला अगणित दाविती. चंदन चावल बेलकी पतिया, नित्य गाती भजन याचिया. पद हेची आवडे तया, नित्य ऐकती भक्तगण. कधी वदती गणगण गणात बोते, स्वानंदाचे येता भरते. मौनधारी कधी असते ते, कधी भटकंती वनी रानी. जानराव नामे शेगावात, देशमुख घराणे विख्यात. प्रसंग त्यांच्या जीवनात, व्याधिग्रस्त असे तोच हो. वैद्यांनी टेकिले हात. उपचार करुनी बहुत, उपचार करुनी बहुत, जवळ आला प्राणात. मती कुंठित जाहली, घाबरुनी गेले गणगोत. कोणी करती आकांत, होते सारे भयभीत. स्थिती तयाची पाहुनी, एक आप्त पुढे आला. तीर्थ अंगारा द्या हो याला, वचन ऐसे वदता झाला. गेला बंकट सदनासी, सांगितला वृत्तांत सर्वांसी. कर जोडिले समर्थासी, वाचवा वाचवा बाबा यासी. पदतीर्था मागितले, चरणतीर्थ घेऊन भावे करोनी वंदन. परत गेला तो सज्जन. जानरावाग्रही तेधवा, करवी तीर्थासी प्राशन. तीर्थ झाले अमृतपान, जानरावाचे चुकले मरण. साक्षात्कार हा घडविला. कधी सौम्य कडक कधी, कधी वापरती भाषा साधी. कृपा होता टळती व्याधी, अनुभवती ते भक्तगण. सामर्थ्यासी भक्त एक, वृत्ती त्याची दांभिक. सद्गुरु दर्शना येता लोक, सांगे मीच दास असे. गजानन अंतर्ज्ञानी, कोण कैसा घेती जाणुनी. फळ देती जैसी करणी, सेवकासी त्या अनुभवले. विठोबा माळी नाम त्याचे, सोंग घेई साधुत्वाचे. कार्य त्याचे लुबाडण्याचे, म्हणून तया तांडिले. लाभ होऊनी संताचा, खेळ त्याच्या तो दैवाचा. ऐशा परी शेवट त्याचा, गजानना दुरावला. यति श्री गजानन महात्म्य तृतीय अध्याय समाप्तम. शुभं भवतु. गण गण गणात बोते.
अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. तू गजानन सर्वेश्वर, नामस्मरता विघ्ने दूर. मोदक प्रिय दुर्वाकुर, परशु हाती शोभतो. अनंत होती अवतार, संत महात्मे भूवर. तया कारणे साचार, सुख समृद्धी पावती. आता ऐका पुढील कथा, बंकटाग्रही तुम्ही समर्था. बालकासवे खेळत असता, चिलीम भरवी कौतुके. चिलीम पेटविण्या पाही, परी साधन नव्हते काही. शोधून पाहता नाही, इलाज कोणाचा चालला. वैशाख शुद्ध पक्षास, अक्षय तृतीयेचा तो दिवस. बालक एक वदला तयास, पाह दिवस बोलला एक बालक एक वदला तयास, पाहतो जाऊन शेजारी. जानकी राम नामे सोनार, राहत होता थोडा दूर. मनात येता विचार, तया गृही गेलासे. विस्तव होता बागे सरित, बालक झाला हर्षित. गजानन स्तव विनवित, माघे अग्नी तो तया. दिवस सणाचा तो जाण, परतविला बालक विस्तवावीन. होऊनी जानकी राम क्रोधयामान. वदता झाला तयासी. व्यवहारिक नसे तुम्हा ज्ञान, वाटे देव गजानन. चिलम पेटवावी अग्निविन, उगाच भोंदू वाटतो. बालके होती चिंतातुर, मनात करती विचार. विस्तवा वाचुनी लाचार, विन्मुख होऊनी बैसले. गजानना जाणले सर्व, सोनारास जाहला गर्व. अक्षय तृतीयेचा पर्व, नच विस्तव देणे त्या मनी. चिलम घेतली ती हाती, महाराज वदती बंकटाप्रती. धरी रे काडी ही वरती, चिलम पेटविली अग्निविना. इकडे सोनारा घरी स्वयंपाक झाला, बैसविले आप्त भोजनाला. चिंचवण्याचा प्रकार भला, याच दिनी होत असे. पक्वान्न वाढले पात्रात, चिंचवणे द्रोणात. पहा कैसे घडले अघटित, चिंचवण्यात अळ्या जाहल्या. उठले लोक जेवणा विरहित, एकही घास ना पोटात. जानकीराम होय विस्मित, प्रत्यय तया दाखविला. मी माझे दाखविले अज्ञान, आता जातो तया शरण. धावूनी धरितो चरण.
क्षमा याचना मागतसे कळला तुमचा अधिकार. लोळण घेऊ पायावर मी आजान लेकरू पामर. कृपादृष्टी पाही आता. ठेविला हस्त तया क्षिरी. जाण्या सांगती माघारी. चिंचवने होई अमृतापरी. आश्चर्यचकित तो तो जाहला. चंदू नामे एक भक्त राहत होता शेगावात. अनिकही असती तेथ सेवे माझी स्वामींच्या. चंदूस वदती महाराज कान्होले देई मज आज. न करी इतराज उतरंडीत तुझ्या ते असती. चंदू मुकीन घरी गेला. विचारी आपल्या बायकोला उतरंडीत असेल का कान्हवला? असल्यास देई सद्गुरुसी. होऊनी गेला महिना एक. घरी जेवली असती लोक. परिबुद्धीसी सद्विवेक. पहा मने तो तिजसी. उतरंड उतरुनी पाहता दोन कान्हवले येती हाता. मोद जाहला तया चित्ता. धन्य मानती गजानन. घातले चरणी दंडवत. त्रिकालज्ञानी हा संत. सुख समृद्धी जीवनात तया कृपे लाभली. माधव नामे एक ब्राह्मण आला ग्राम चिंचोलीहून. संत चरणी असे लीन. संत चरणी होय लीन. मोक्ष साधावया कारणे अट्टाहासे करून राहिला अन्न पाण्या वाचून. काया जाहली असे क्षीण. मरणोन्मुख तो जाहला. विनविती तया लागी जन. सोड म्हणती उपोषण. महाराजही पाहती सांगून. परी उपाय परी न मानी कोणाचे तो. रूप धरोनी अक्राळ विक्राळ. महाराज येती तया जवळ. माधव काढता झाला पळ. वाचवा वाचवा म्हणूनिया. मृत्यूसी भ्याला खरोखर. समर्थानी केला विचार. प्रपंची त्यागिला आचार. निर्धार करी नामाचा. ऐसे वदोनी गजानन. केले तयासी पावन. शुद्ध भाव आचरण. उपासना जना सांगती. यति श्री गजानन महात्म्ये चतुर्थोऽध्याय समाप्तं. शुभं भवतु. गण गण गणात बोते.
अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथा सच्चिदानंदा, सुबुद्धी द्यावी मतिबंधा, तव कृपे स्वानंदा आत्मानंदा देसी तू. सामर्थ्याचे आले मनी, वसंत पूजा एके दिनी, करावे ऐसे वदुनी, कार्य तेच करविले. बोलविले वैदिक ब्राह्मण, करविले त्यांचे पूजन, दक्षिणा तया अर्पण, शिष्या हाते करविली. वाढला शिष्य परिवार, म्हणूनी महाराज गेले दूर, सोडोनी शेगावचा शिवार. काननाप्रती हिंडती. महाराज फिरत फिरत आले, पिंपळगावी स्थिरावले. शिवमंदिर एक भले, हेमाडपंथी पाहुनी, घालोनिया पद्मासन, बैसले समाधी लावून. जाहलैसे अस्तमान, गुराखी गुरे नेती घरा. इतक्यात कोणी मंदिरात, वदन्या आला शिवाप्रत. समर्था पाहिले तेथ, आश्चर्य वाटे मनी त्यांच्या. कळवी वार्ता सकलास, भेट देती मंदिरास, हर्ष होई सर्वास. सन्निध त्यांच्या बैसला. कोणी करती भजन, मनोभावे पूजन, शुद्ध भाव आचारण, नैवेद्यास ठेवत पुढे. गुराखी गेले गावात, समस्त जना कळवी मात, होती सकळ हर्षित साधूसी त्या पाहुनी. राहिले तेथे काही दिवस, काळजी वाटे बंकटास, तया मनी तोची ध्यास, असतील कोठे गजानन. शेगावीच्या बाजारी, खरेदी करण्या काही तरी, पिंपळगावचे गावकरी मंगळवारी पातले. भेट होई अकस्मात, बंकट आणि ते ग्रामस्थ, सांगती एकमेकाप्रत महती त्या संतांची. पिंपळगावी एक अवलिया, अनेक करीतो लीलया, काय वर्णावी ती किमया. संतोष मनी बंकटाच्या. बंकट येऊन विनवी तया ते, महाराज चला शेगावाते, भक्तगण उपोषित ते, तुम्हास्तव राहती. परत आणिले शेगावात, गजानन महासंत, वास त्यांनी तेथ, बंकटास्तव केला असे. तेथुनी काही दिवसात, निघून गेले आडगावात. उन्हाळा तो रखरखीत, मध्यान्ही काळी तर्षित ते. पाणी न मिळे प्यावयासी, त्रास भला ग्रामस्थासी. त्रासोनिया ते जीवनासी कष्ट करती रात्रंदिन. आडगावाहून आलो अकोल्यास, शोधिले पाणी प्यावयास. भास्कर नांगरी शेतात, महाराज येती तयाजवळी. घट भरला तयापासी, पाहता मागती जल त्यासी. नाकार देऊनी वदला तयासी, नंगा परी तू अससी रे. आमुच्यासाठी असे नीर, तोरुनी आणले डोहीवर. जाई येथोनी सत्वर. वर्मी बोलतो बोलला. महाराज किंचित हसले, निघून ते दूर गेले. विहीर पाहुनी थांबले, परी कोरडीच ती असे. वृक्षातळी बैसून डोळे मिटून करीती ध्यान. सच्चिदानंद दयाघन विनविता प्रभूसी जाहला. विहिरीस फुटले पाझर, क्षणात भरले तेथे नीर. प्याले पाणी दयासागर, भास्करानी ते पाहिले. धावूनी गेला तयापासी, क्षमा करी पामरासी. ऐसे वदोनी चरणासी, घट्ट धरुनी बैसला. कृपा करती तयावर, सामर्थ तोची योगीवर. देऊनिया अभयवर, सन्मार्गासी लाविले. इति श्री गजानन महात्म्ये पंचमोऽध्याय समाप्तम. शुभं भवतु. गण गण गणात बोते.
ड्रेस कोणता आहे ते पाहू.
इथं आपला पाचवा अध्याय पूर्ण झालेला आहे.
हे बस ना.